काल जे समिती नेमली त्याच्यातून काही अर्थबोध होत नाही आणि त्याच्यामुळं चोवीस तारखेचा चक्काजाम होणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर होईल. त्याच्यातून निश्चित समितीमध्ये सध्या कोण आहे, नेमकं कर्जमाफीसाठी आहे का उपाययोजनासाठी आहे हेच कळत नाही आणि सगळं थातूर मातूर उत्तर आहे. त्याच्यामुळं चोवीसचा चक्काजाम महाराष्ट्रभर होणार. जिथपर्यंत कर्जमाफीची ठोस भूमिका घेतल्या जात नाही, तारीख सांगितल्या जात नाही, तोपर्यंत कर्ज आमचं आंदोलन ठाम राहणार आहे. आणि दिव्यांगांचं जे मानधन वाढवलं त्याबद्दल सरकारचा आभार, परंतु तेही फार कमी वाढवलेलं आहे. इतर राज्यामध्ये तीन ते पाच हजाराच्या तुलनेमध्ये आपण फक्त अडीच हजार आहोत. महाराष्ट्र हा प्रगत राज्य असताना सुद्धा ज्याला दोन पाय नाही, डोळे नाही, अशांसाठी का मला वाटते आपण आवरता हात घेऊ नये. फडणवीस साहेबांचा एकाइकडे आभार मानत असताना त्याला अधिक आपल्याला समोर लढा द्यावं लागेल, केंद्रातलं मानधन वाढवून घ्यावं लागेल आणि यासाठी आम्ही लढत राहू जिथपर्यंत आमचे मेंढपाळापासून तर मच्छीमार आणि शेतमजूर आणि शेतकरी हा विषय सुटणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.